शंभर टक्के शेतकऱ्यांची अवहेलना होते. आज इथे जे खताचे व्यापारी आहेत त्यांच्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात खतं पडलेले आहे, तरीसुद्धा पुरवठा नाही अशा याच्याखाली शेतकऱ्याची अडवणूक होते. पीक विम्याचे पैसे लोकांना मिळत नाही आहे. पीक विम्याचे निकष अतिशय कठीण करून ठेवलेले आहे, ज्यामुळे शेतकरी त्याच्यामध्ये बसतच नाही. माणिकराव कोकाटेसारखा जो वाह्यात मंत्री कृषी मंत्री दिलेला आहे, जो जंगली रमी खेळत होता, त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही केला. असंख्य शेतकऱ्यांच्या मुद्द्यांसाठी आजचं आंदोलन होतं. ते पूर्ण अधिवेशनामध्ये मस्तावलेल्या मंत्र्यांचे कार्यक्रम आपल्याला बघायला भेटले. सर्वात पहिला हनी ट्रॅप, दुसरा जो एक संजय गायकवाड नावाचा आमदार आहे जो टॉवेलवर एका कॅन्टीन धारकाला त्याच्यावर मारहाण करत होता. शेतकऱ्यांचे प्रश्न, तुम्हाला एक साधं नासलेलं वरण तुमच्या ताटात आलं तर तुम्ही त्याला मारताय, मग शेतकऱ्यांचं आयुष्य तर किती खराब आहे. पडळकर आहे, अनेक सगळे मस्तावलेले मंत्री आणि फडणवीसांनी सांगितलं की तुम्हाला सगळेजण माजलेले म्हणताय, ते त्यांनीच कबूल केलं आहे.
जामनेर शहर सध्या खूप गाजतंय, विधानसभेत गाजलं आणि ट्रॅपमुळे गाजतंय. काय नेमक्या भावना आहे जामनेरकर म्हणून?
खरं तर जामनेर शहराचं नाव हनी ट्रॅपशी जोडलं गेलं, त्याचंच खूप मोठं दुःख वाटतं आहे. जामनेर शिक्षणाची पंढरी होतं, हे नावसुद्धा पुसलं गेलं आणि आता एक हनी ट्रॅपसाठी बदनाम होतं आहे जामनेर, याचं संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चा आहे.
अनेक शिक्षण संस्थांचा देखील काळा बाजार समोर आला आहे. इतर काही शिक्षण संस्था आहेत त्यांच्या चौकशीची मागणी आपण कराल का? काय?
सर्वात महत्त्वाचं तर इतर ज्या शैक्षणिक संस्था आहे त्या विधायक आहे. ज्या शैक्षणिक संस्थेमुळे जामनेर तालुक्याचं शिक्षण पंढरीचं नाव बदनाम झालं, त्या शिक्षण त्या शैक्षणिक संस्थांना परवानगी दिलीच मुळात भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी. गिरीश भाऊंचे ते निकटवर्तीय आहेत असं म्हटलं जातं, अजूनही आहे, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनीच परवानग्या दिल्या, त्यांनीच उद्घाटनाला गेले आणि आज आपल्याला समोर येत आहे की कितीतरी मुलांचं आयुष्य बरबाद त्या ठिकाणी होतं आहे.